नमस्कार मित्रांनो, शब्दमोतीमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, ज्यावेळेस आपण एखादा आपलं ध्येय ठरवतो ना, ते ध्येय पूर्ण करण्यासाठी आपण किती जिद्दी व्हायला पाहिजे याची गोष्ट आज मी तुम्हाला सांगणार आहे. गोष्ट आहे दसरथ मानजी याची. दसरथ मांझीला मी जिद्दीचा आयकॉन मानते. मित्रांनो, दसरथ मानजी हा एका गावामध्ये, बिहार राज्यामध्ये ते गाव आहे, त्या बिहार राज्यातल्या एका गावामध्ये, छोट्याशा गावामध्ये राहत होता. त्याचं गाव हे डोंगराच्या खाली वसलेलं होतं. गाव हे अत्यंत मागासलेलं होतं. तिथे स्कूल नव्हती, पाण्याची व्यवस्था नव्हती, हॉस्पिटल नव्हते. जर हॉस्पिटलला जायचं असेल किंवा स्कूलला जायचं असेल तर डोंगराला वळसा घालून जावं लागत असे किंवा डोंगर चढून डोंगर वलांडून पलीकडे जावं लागत असे. असं हे दसरथ मांझीचं अत्यंत मागासलेलं गाव. दसरथ मानजी अशा गावात राहत होता. तसा तर तो सुखी होता, गरीब होता, परंतु तो सुखी होता. दसरथ मांझीची एक पत्नी होती, तिचं नाव फाल्गुनी असं होतं. दसरथ मानजी तिच्यावर खूप प्रेम करायचा, खूप म्हणजे खूप जास्त प्रेम करायचा. प्रेमाची मिसाल होते ते दोघंजणं आणि तीसुद्धा त्याच्यावर खूप जास्त प्रेम करायची. अशा दसरथ मानजी आणि फाल्गुनीचा संसार अत्यंत सुखाने चालला होता. एक दिवस दसरथ मानजी हा लाकड तोडण्यासाठी जंगलात गेलेला असतो. त्याची बायको त्याला जेवण घेऊन जात असताना ती डोंगर चढत असते. डोंगर चढत असताना डोंगरावरून तिचा पाय घसरतो आणि ती घनगळत खाली पडते. ती खाली पडते त्यावेळेस तिला खूप जखम झालेली असते. दसरथ मानजी येतो आणि तिला दवाखान्यात घेऊन जाण्यासाठी तो तिला पाठीवर टाकतो. पाठीवर टाकून तो डोंगर चढत असतो, परंतु तिला खूप जास्त जखम झालेली असते, खूप जास्त लागलेलं असतं, त्यामुळे ती वेदनेने किंचाळते. ती जशी वेदनेने किंचाळते तसं दशरथच्या मनात धस्स होतं आणि तो तिला म्हणतो, अगं थोडा धीर धर, दवाखाना जवळ आलाय. ती पुन्हा वेदनेने किंचाळते. तो तिला पुन्हा म्हणतो, अगं थोडं धीर धर, दवाखाना जवळ आलाय. ती पुन्हा वेदनेने किंचाळते. तो पुन्हा तिला म्हणतो, अगं थोडंसं धीर धर, दवाखाना जवळ आलाय. परंतु तिचं किंचाळणं थांबत नाही. ती परत किंचाळली. दसरथ परत तिला म्हटला, अगं थोडासा धीर धर, दवाखाना जवळ आलाय. ती परत परत किंचाळत होती आणि दसरथ तिला परत परत म्हणत होता, अगं थोडासा धीर धर, थोडासा धीर धर. आणि अचानक तिचं किंचाळणं थांबलं. दशरथच्या मनात धस्स झालं. त्याने तिला पाठीवरून खाली उतरवलं. बघतो तर काय, दशरथची फाल्गुनी त्याला सोडून गेली होती. दशरथचं प्रेम त्याला सोडून गेलं होतं.
दशरथच्या फाल्गुनीने या जगाचाच निरोप घेतला नाही तर दशरथचा सुद्धा निरोप घेतला होता. ती गतप्राण झाली होती. दशरथ दुःखाने व्याकुळ झाला. तो टाहो फोडून रडू लागला, परंतु त्याची फाल्गुनी त्याला परत मिळाली नाही. त्याच्या मनात विचार आला की जर फाल्गुनीला वेळेवर दवाखान्यात नेलं असतं किंवा हा डोंगरमध्ये आडवा नसता तर माझी फाल्गुनी आज जिवंत असती. त्याच्या मनाने पक्का निर्धार केला की ह्या डोंगराने माझ्या फाल्गुनीचा जीव घेतला ना, ह्या डोंगराचा गर्व मी नष्ट करील आणि दुसऱ्या कोणत्याही फाल्गुनीचा जीव जाऊ देणार नाही. मित्रांनो, त्याने हातात छन्नी आणि हातोडा घेतला. मित्रांनो, त्याने हातात छन्नी आणि हातोडा घेतला तो विशालकाय डोंगर फोडण्यासाठी, आणि तोही काही लोकांना घेऊन नाही हो मित्रांनो, काही लोकांना नाही, एकटा दसरथ मांझी तो विशालकाय डोंगर फोडण्यासाठी हातात छन्नी आणि हातोडा घेऊन निघाला. मित्रांनो, तो जेव्हा डोंगर फोडत होता तेव्हा लोक त्याला वेड्यात काढत होती, लोक त्याच्यावर हसत होते, परंतु त्याने कुणाची पर्वा केली नाही. तो डोंगर फोडत राहिला. ऊन पावसाची पर्वा केली नाही, भूक तहानाची पर्वा केली नाही. तो मित्रांनो मिळेल त्या परिस्थितीत राहिला आणि तो तो दगड, तो डोंगर फोडत राहिला. आणि मित्रांनो, तो डोंगर किती वर्ष फोडला त्यांनी, किती दिवस फोडला त्यांनी? एक दिवस, 2 दिवस, 2 महिने, 4 महिने, 1 वर्ष, 2 वर्ष? अहो नाही मित्रांनो, त्यांनी अक्षरशः तो डोंगर 22 वर्ष फोडला. किती? 22 वर्ष एकट्या दसरथ मांझी तो डोंगर फोडत होता. हो मित्रांनो, 22 वर्ष, 22 वर्ष तो तो डोंगर फोडत राहिला आणि शेवटी त्यांनी 360 फूट लांब आणि 25 फूट उंच असा रस्ता तयार केला. आणि त्या रस्त्याचं यूज फक्त मांझीचं गावच करत नाही तर इतर 7 गावंसुद्धा करतात. म्हणजे बघा मित्रांनो, त्या माणसाची जिद्दीची मिसाल. त्याने एवढा विशालकाय डोंगर फक्त छन्नी आणि हातोड्याच्या जोरावर फक्त आणि जिद्दीवरती त्याने तो डोंगर फोडून दाखवला आणि तिथे रस्ता बनवला. याला म्हणतात जिद्द. मित्रांनो, आपण सुद्धा अशी जिद्द मनात धरली आणि आपलं धैर्य पूर्ण करण्यासाठी प्रयत्न केले ना तर आपलं धैर्य नक्कीच पूर्ण होईल. मित्रांनो, गोष्ट कशी वाटली नक्की कळवा. अशा छान छान कविता आणि गोष्टी ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो नमस्कार.